खडकी येथील नीलम चंद्रकांत वाबळे ही कन्या चाकण येथे कामानिमित्त गेली होती आणि संध्याकाळी येताना ती आणि तिचा कोण होतं बरोबर चुलते होते, काय नाव त्यांचं?
चुलते होते. सचिन नारायण वाबळे.
सचिन नारायण वाबळे हे मोटरसायकलहून येत होते मग खडकीकडं आणि चांडोलीचा जो घोड नदीवरचा पूल आहे तेथे मोटरसायकल आली आली असता अचानक बिबट्याने झेप मारली आणि त्यामध्ये ही नीलम जखमी झाली. तर नेमकी कशी घटना घडली, काय झालं सांग बरं.
आम्ही येत होतो रस्त्यामध्ये, तर एक छोटंसं पिल्लू आलं रस्त्यात.
हां.
तर आम्हाला माहितीच नव्हतं ते कशाचं पिल्लू आहे, मांजरापेक्षा थोडंसंच मोठं होतं.
हां.
म्हणून गाडी थोडीशी स्लो केली आणि ते पिल्लू रस्ता क्रॉस करून पलीकडे गेलं आणि मग ते वाघीण उठली आणि डायरेक्ट माझ्या अंगावर हल्ला केला आणि मी गाडीवरून खाली पडले आणि दहा ते पंधरा फूट मला ओढत घेऊन गेले.
हां. हां.
ते माझे इथं बॅगेमध्ये नखं घातले, त्याच्यामुळे मग मी वाचले, पण हाताला इथं थोडीशी नख लागलं माझ्या ते.
हां. हां हां हां.
आणि नंतर पाठीमागून मग ते फोर व्हीलरवाले कोणतरी आले होते, मग त्यांनी फ्लॅश वगैरे मारल्यावर ते वाघीण पळाली.
नंतर पुढं?
त्याच्यानंतर मग आम्ही हॉस्पिटलला गेलो.
हां, मंचर उपजिल्हा रुग्णालय. मग त्यावेळेस एकदम समोर तुझ्या वाघीण दिसली ना ती?
हो. हो, समोर दिसली. ती गव गवतामध्ये होती ना, त्याच्यामुळे ती आम्हाला आधी दिसली नाही. गवतामध्ये लपून बसली आणि ती अचानक उठली ना उठली आणि डायरेक्ट माझ्या अंगावर आली.
अंगावर आल्यावर तिने पंजानी म्हणजे वर ओरखडलं, त्याच वेळेस तुम्ही खाली पडले आणि परत तिने तुमचा पाठलाग केला उठून, म्हणजे तुमच्या अंगावर परत यायला, तुझ्याच अंगावर यायला लागली होती.
हां हां तेव्हा. हां. हो.
हा, नंतर मग तू आरडाओरडा केला का काय?
हो हो, आरडाओरडा केला मग.
हां, आणि जो सम चुलते होते बरोबर त्यांनी मग
हां, मग त्यांनी गाडी युटर्न घेतला आणि मग.
हां, मग जे स तुझे चुलते होते त्यांनी आरडाओरडा, तू आरडाओरडा केला आणि नंतर वाघीण
हो. मग नंतर लोक बरेच जमा झाले तिथं.
हां, मग तिचा बछडा किंवा काहीतरी होता आणि तिला वाटलं काय हे काहीतरी मारतात किंवा तिचा वाद झाला म्हणून ती चवताळली तुमच्यावर आणि चवताळून तिने एकदम म्हणजे तुझी जी बॅग आहे त्यालासुद्धा ओरखडले आणि तुझा चष्मासुद्धा फुटलेला दिसतोय.
त्याच्यानंतर मग ते पळून गेले. हो हो. हां, मारतील किंवा काय, हां. हो. हं.
आणि नंतर मग हे झाल्यावर आरडाओरडा केल्यावर ती निघून गेली वाघीण आणि नंतर लोक बरेच आली.
हां हां.
नंतर मग तुम्ही मंचर उपजिल्हा रुग्णालयात नेलं, तिथं औषध उपचार केले.
हो.
वन विभागाचे लोक आले होते ना?
हो, आले होते.
तर अशा वारंवार याच्या आधी कधी पाहिली होती का तिथं त्या रस्त्याला?
त्या रस्त्याला नाही, इथं आमच्या घराच्या जवळ वगैरे पाहिलेली, पण तिथं नव्हती पाहिली आधी.
नव्हते पाहिले ना.
हं.
ठीक आहे. बा म्हणजे जे आता थोडक्यात पुनर्जन्म म्हटलं तरी चालेल, कारण अशा घटना होऊ नये. ही बा म्हणजे ती परत वापस म्हणजे यांना ओरबडल्यानंतर परत तिच्या अंगावर तिने पाठलाग करण्याचा प्रयत्न केला, अंगावर नीलमच्या अंगावर येण्याचा प्रयत्न केला, परंतु लोकं आली किंवा मागे आजूबाजूच्या गाड्या आल्यामुळे ती निघून गेली. तर याबाबत वन विभागाने सतर्क राखली पाहिजे, जागरूकता केली पाहिजे आणि विशेष करून तिथे आता चांडोली हा हॉटस्पॉट झाला आहे, कारण चार पाच बिबटे आणि तिचे बछडे तिथे फिरतात असं ज्येष्ठ नेते गणपतराव इंदुरे सांग इंदुरे यांनी सांगितलं. आणि जे खडकी गावचे दत्ता हगवणे आहेत, शेतकरी प्रगतशील, त्यांनीसुद्धा मला ही रात्री लगेच माहिती दिली की अशी अशी घटना घडली. आणि नंतर भीमाशंकर कारखान्याचे संचालक दादाभाऊ शेठ पोखरकर यांचाही फोन आला होता. तर खडकी, चांडोली, पिंपळगाव ह्या परिसरात वारंवार बिबट्याचे हल्ले वाढत चालले आणि आता एका आठवड्यापूर्वी पिंपळगावला सुद्धा ही घटना घडली होती. का एका मुलावर सुद्धा बिबट्याने हल्ला केला, तोही जखमी झाला आणि त्याच्यानंतर परत आता इथं घटना घडली. आता इथं स्थानिकसुद्धा ग्रामस्थ आलेले आहेत, इथं बसलेले समोर दिसतात. तर माझ्यासमोर आहेत आता दत्ता हगवणे. तर नेमकं काय घटना किंवा काय उपाययोजना केल्या पाहिजे?
अलीकडच्या काळात शेतकरी बांधवांचं खूप परिस्थिती हलाखीची आहे, कारण शेती क्षेत्रामध्ये रात्रंदिवस काम करावं लागतं. लाईटचा प्रॉब्लेम पाणी भरण्यासाठी असतो, तरी बाहेर घराच्या बाहेर पडल्यानंतर वाघ कधी येईल आणि कधी आपल्यावर ॲ ॲक्शन घेईल सांगता येत नाही. त्यामुळं सर्व शेतकरी भयभीत झालेले आहेत. तर याच्यासाठी शासनाने, महाराष्ट्र शासनाने वाघांचा काहीतरी बंदोबस्त केला पाहिजे, त्यांची नसबंदी केली पाहिजे. पिंजरे लावल्यानंतर पिंजरे आता वाघ हुशार झालेले आहेत. पिंजरा लावल्यानंतर पिंजऱ्यामध्ये एकही वाघ जात नाही. शासन पिंजरे लावण्याचा प्रयत्न करतात पण त्याला यश मिळत नाही. तर त्यासाठी शासनाने दुसरी काहीतरी उपाययोजना आखली पाहिजे, जेणेकरून शेतकऱ्यांना ह्या वाघापासून संरक्षण मिळालं पाहिजे.
बरोबर आहे, संरक्षण मिळालं पाहिजे. किंवा वाघाची संख्या एवढी वाढली का जशी कुत्री आहेत गावात त्याच पद्धतीने वाघाची संख्या वाढली आणि वाघ पकडले जातात आणि कुठं नेले जातात हाही मोठा प्रश्न आहे.
हो, हां.
बराच वेळा मानवी डोला नेले जातात, परंतु तिथली संख्या मर्यादित आहे. मग एवढे जर दररोज सगळ्या ठिकाणी खेड, आंबेगाव, जुन्नर, शिरूर तालुक्यात वाघ पकडले जातात आणि ते तिथे नेले जातात का पुन्हा सोडले जातात याच्याबाबतही संभ्रम आहे.
हां.
तर शासनाने नसबंदी केली पाहिजे असं शेतकऱ्यांची मागणी आहे. आता याबाबत शासन प्रयत्नशील असलं तरी बिबट्याचे हल्ले मात्र थांबायला तयार नाही. हे कुटुंब पूर्णपणे भयभीत झाले समोर दिसतंय. अशी घटना झाल्यामुळं प्रत्येक कुटुंब बा शेतात जायचं किंवा बाहेर कामासाठी जायचं का नाही असाही प्रश्न निर्माण झाला आहे.